आमचं जुनं घर. आणि ह्या मंदिरात मी बसायची येऊन. कधी कधी यांच्यावर भांडण झालं की इथं येऊन रुसून बसायचे. <laughs> तर्रीवाला चिकन केले पूजाताईनं. हा रस्सा आहे.
इकडे ते सुकं रस्सा आहे, तिकडे सुकं.
हे सुक्क केले मस्तपैकी मालवणी चिकन ना. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही देहू रोड स्टेशनला आहे आणि आम्ही चाललोय खंडाळ्याला. तर आता ट्रेन आलेली आहे बघा, तुम्हाला दाखवते ट्रेन. तर ट्रेन आलेली आहे आता आणि आम्ही चाललोय खंडाळ्याला माझ्या मैत्रिणीला भेटायला. आणि मी पण खंडाळ्यामध्ये एक वर्ष राहिले होते, तर तुम्हाला तिथल्या सगळ्या आठवणी सांगणार आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये.
हा, जुन्या आठवणी.
जुन्या आठवणी माझ्या ताज्या होणार आहेत आता. आणि ट्रेन आलेली आहे आमची. भरपूर गर्दी आहे ट्रेनला.
गर्दी.
कसं चाललंय फोटो काढायचं.
तिकडे पण चाललंय.
ट्रेनला किती गर्दी आहे बघा, सगळीकडे गर्दी आहे. तिथं गोल्या बसला इकडं, इथं वर्ष आहे.
जायचंय. इथं उभा राहा.
आता ट्रेन मध्ये आहे आम्ही. एक तास लागेल जायला आहे ना, एक तास. लोणावळ्यामध्ये उतरलोय आता आम्ही स्टेशनला. गोलू पाठीमाग आहे. तुमचा व्हिडिओ करणार आहे मी आज. काय काय केलं दाखवा मला. उद्या जायला चिकन करून ठेवले आमच्यासाठी. असं आहे, तर्रीवाला चिकन केले पूजाताईनं.
झालंय सगळं बनवून.
हा रस्सा आहे.
इकडे ते सुकं रस्सा आहे, तिकडे सुकं.
आणि सुक्क कशात आहे?
हे बघ इकडं.
इकडं आहे का?
काय
हे सुक्क केले मस्तपैकी मालवणी चिकन ना.
मटकीची भाजी तिकडं.
मटकीची भाजी इकडे केलेली आहे आणि चपात्या अजून करायला चाललेत. काकीतून मग तुमच्या आठवण नको का घेऊन जायला इथनं?
अशी चपाती व्यवस्थित भाजा बाळा.
दे, मी भाजते मानसी, दे.
जा काकीकडे जा, तू बस जा, पोरं मला खेळ जा. आम्ही.
आता इथं पोरांची पंगत बसले. हे कसं लागतंय जेवण? चिकन कसं लागतंय? काय नाही चांगलं लागत? कसं लागतंय चिकन? तिखट लागतंय.
तर मी खंडाळ्यात राहत होते नाही त्यावेळी कुठं राहत होतो आम्ही तुम्हाला दाखवतो. समोर जे बिल्डिंग दिसते दोन मजली, त्या खालच्या फर्स्ट फ्लोअरला राहत होती मी पहिला सुरुवातीला. आणि नंतर मग आम्ही रूम चेंज केली. ते या बाजूला दिसते बघा, हे झाड आहे ना मोठं समोरचं, तिथं राहत होतो आम्ही. तिथं एक चार पाच महिने राहिलो, नंतर आमचं ट्रान्सफर झाले म्हणून गेलो. आणि हा जुना मुंबई हायवे समोर दिसतोय तो जुना मुंबई हायवे. अयो हिरो, आता सगळ्यांचं जेवण चाललंय. इथं व्हेजिटेरियन लोक बसलेत जेवायला आणि ह्या साईडला नॉन व्हेजिटेरियन बसलेत. <laughs> कसं आहे, मस्त आहे ना? पूजा ताईनं केलं, एक नंबरच होणार आहे. तुम्हाला कसं वाटलं भाऊजी? छान आहे ना चिकन? थांब जरा.
तू जेवला?
हो, सगळे तिघं पण जेवली.
ह्या घरी तुम्ही पाहिलं का?
असल्या पण आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही चाललोय खंडाळा फिरायला. तर हा प्रथमेश आहे. मी इथं होती तेव्हा भरपूर लहान होता प्रथमेश. पाचवीला होता ना तो?
हा, चौथीला.
पाचवीला होता ना? चौथीला होता. आणि ही मानसी पहिलीला होती. तर आता मी तुम्हाला दाखवते आम्ही राहत कुठं होतो पहिल्यांदा. इकडून जायचं ना पहिल्यांदा, इकडून असं गोल फिरून येऊ की.
चला मग असं झालं.
<laughs> तर ऐक नाही,
वास येतो तिथे वास.
आम्ही आता चाललोय खंडाळा फिरायला. तुम्हाला दाखवते मी कुठं राहत होते पहिलं. हे जे घर दिसतंय, गेट दिसते लाल कलरचं, इथं राहत होतो मी. ह्या घरात राहत होतो इथं. आणि सगळ्यात पहिला कुठं राहत होतो ते दाखवतो तुम्हाला नंतर घर. सगळ्यात जुन्या आठवणी आहेत आमच्या खंडाळ्यातल्या इथल्या. इथून एक रस्ता आहे, पलीकडच्या रोडला जातोय.
कुठे दिली रे गावा तिथे.
इथं शाळा आहे मराठी आहे की नाही?
हा,
आणि ह्या रोडला यायला मी लय घाबरायची, भीती वाटायची मला लय. हायवेला गाड्या फास्ट असायच्या
आता बघ, पहिले हे बघू नव्हतं वाटतं बघ किती मोठे मोठे बिल्डिंग झाले.
आहे की नाही? इथं पण काय नव्हतं आहे की नाही? हे हे मराठी शाळा आहे इथं.
हा,
ही बघा शाळा आहे. आणि मी समोरच्या ही समोर बेकरी दिसते का नाही, त्या बेकरीत मी दूध आणायला यायची. दूध अंडी ह्या बेकरीत घ्यायची. आणि त्या बाजूला हा मी ह्या बेकरीत घ्यायची, मला अजून आठवते.
ती वाली आहे का आणि डाऊन बेकरी आहे ती एक छोटी. पहिले आम्ही इथे राहायचो. ए, तिकडे कुठे चाललेत?
हो,
तळ्यावर नको, इकडून जाऊ.
यंगस्टर हाईट झालं.
गाड्या फास्ट होत्या त्या, त्यामुळे भीती वाटायची मला लय. हे नवीन झालंय ना इथं समोरच.
आता काहीच नाही. हो, इथे राहायचो आम्ही. ती खिडकी खुल्ली दिसते का?
हा
भाड्याने राहायचो तिथं.
होय ना.
ते काम चाललंय तेव्हा. थांबा, ते दोन्ही साईडला गाड्या बघा.
आणि हा जुना मुंबई, जुना मुंबई हायवे. हा,
ही बेकरी किती घ्यायचो काय असेल.
हा, इथं पण इथं पण घ्यायची कधी कधी काय काय. हे मंदिर होतं का ग?
होतं मग, हेच त्यांचं मंदिर होतं, तिथं फक्त राहायचेच लोक.
होय. काय आठवण, सात वर्षानंतर आले ना इकडं मी.
सात वर्ष.
आता सगळं नवीन नवीन वाटायला लागलंय मला. सात वर्ष झाले येऊन इकडं. आणि माणसं तर केवढे मोठे झाले बघा की. भारी वाटतंय खरं.
काय?
तर आता आम्ही चाललोय तळ्यावर, तुम्हाला तळ दाखवते. त्या आम्ही ज्यावेळी होतो त्यावेळी तर काही तळ्यावर नव्हतं. तर आता बोटिंग वगैरे झालंय, परत दुकानं पण झालेत भरपूर. तर तुम्हाला वरती दाखवते. या किराणा मालाच्या दुकानात सामान भरायचं आहे की नाही आपण इथं. भारी वाटतंय ना सगळं नवीन, म्हणजे आठवायला लागलंय सगळं.
पण नाही काय बदल नाही चांगला.
आहे नाही, काहीच नाही बदल. गाडा पण आहे त्या भाजीचा.
विशाल स्नॅक्स पण आहे.
आणि ह्या रोडला मी यायची, <laughs> शॉर्टकट रोड आमचा जो पहिलं घर होतं नाही ते समोर वर दिसतंय ते पहिलं घर होतं. ह्या रोड नाही, शॉर्टकट नाही तर यायची पाठीमागं. आणि महादेवाचं मंदिर पण तिथं पुढं आहे, ते पण तुम्हाला दाखवते बाहेरून. आता चिकन खाल्लेलं आहे तर तुम्हाला बाहेरून दाखवते. आणि स्प्रिंग रोल, ब्रेड रोल खायचं आहे का?
आहे साहेब.
<laughs> येताना बघू, टेस्ट करू एक. ओळखलं की.
आहे का ओळख आहे का?
ए मानसी, तुमचा ब्रेड रोल आम्हाला आठवला. <laughs>
काय बरंच देत ना बाबा.
होय ना, ब्रेड रोल खायचो आम्ही.
बरेच वर्ष झाले. काय म्हणतो बाकी? काय नाही, आलोच म्हणलं जरा जुन्या आठवणी बघायला. नाही, माझ्या लक्षात आलं मी.
आता आम्ही आलोय तलावावर आणि ह्या मंदिरात मी बसायची येऊन. कधी कधी यांच्यावर भांडण झालं की इथं येऊन रसून बसायची. <laughs> आणि ह्या रोडनं सरळ गेलं की तिकडे एक महादेव मंदिर आहे, ते समोर दिसतंय ते महादेव मंदिर. आणि इथं बघा बोटिंग चालू झालेलं आहे. काय बोटमध्ये नाही बाबा, बोटमध्ये नाही, भीती वाटत्या.
नाही भीती वाटत.
हम्म.
पाण्या पाण्याशी नाही जायचं पण.
पाण्याजवळ नाही जायचं. इथं पायऱ्या केल्या असतील की.
हळू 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 पुढं पाणी.
हम्म.
ही आता पायऱ्या लादी होती, आता लावलं.
होय का?
हम्म, पहिले एवढं नव्हतं, पहिले असं सपाट होतं माहिती ना.
तर होय, पावसाळ्यामध्ये पूर्ण तलाव भरतोय, पूर्ण त्या कट्ट्याच्या वर पाणी जाते पावसाळ्यामध्ये.
इथपर्यंत.
आणि बघा सगळा डोंगरच आहे इकडं. आणि एवढं भारी वाटायला लागलं की नाही मला, सगळ्या जुन्या आठवणी माझ्या ताज्या व्हायला लागले. तर तिकडं बोटिंग आहे, पण बोटिंग काय करणार नाही, भीती वाटते आम्हाला. तळ्यामध्ये मासे बघा किती आहेत, तुम्हाला दिसतेत का? गेले वाटतं सगळेच.
ते काय पुढं आहेत ना थोडं
बारीक बारीक मासे आहेत, मोठे मासे काय वर येत नाहीत.
नाही, जास्त नाही वर.
तुझी बापू तिथं बघशील ना, असं पाय जरी टाकलं तरी पायापाशी येतो.
होय ना?
हा का पायावरती आम- गुदगुल्या
फ्री मध्ये होय होतं स्पा.
हा, स्पा होतंय, फिश स्पा होतंय, फिश स्पा.
होतात, मस्त वाटतं.
तर चला आता इथं बसतो आम्ही एका ठिकाणी आणि नजारा जरा आस्वाद घेते मी. तर आता थंडगार वारं सुटले, झाड आहेत भरपूर, इथं पाणी आहे आणि
चिमणी बघ बघ कुठे आहे.
आहे ना तुझी गाडी.
आम्ही निवांत बसतो जरा पाण्याकडे बघत.
कोणती आहे ना.
चिमणी.
बघा केवढं मोठं तलाव आहे. समोर बघा नजारा बघण्यासारखा आहे.
हा नंतर फोन कर ना, मी काम होतं पाहुण्यात
फाउंटन चालू झालाय, तिकडं पण चालू झालाय. काय भारी वाटतंय ना?
तिथं आता ते पण चालू होतील.
होय ना?
हा थोड्या वेळात कॉल कर ना तू.
तर पाणी उडतंय.
चार साडेचार.
हा बघा रुदा, तिकडं पाणी उडायला लागलं.
आता काही काम आहे का तुला? नाही ना?
कसं उडायला लागलंय?
हा मग एक काम कर, निवांत कॉल कर, बोलू नंतर.
आ?
काय भारी दिसतंय,
हा हा चालेल.
रात संध्याकाळची लाईटी लागतात त्याच्यामध्ये.
काही नाही? काय नजारा आहे भारी, मस्त थंड वाटत असेल ना?
नाही.
काय पाणी खेळायचं आहे का गोलूला?
बापरे माणसे मार तुला.
हा मेन गेट आहे एंटर करायचा तळ्या तळ्यावर.
घाबरला.
आणि हा नजारा असा भरपूर भारी दिसतोय, असं वाटायला इथंच राहावं जावं ते असं वाटायला लागलं इथलं.
इथं औंध केलाय बा आता.
काय केलं?
औंध औंध
हौद.
बनवायचं आहे का लोक बनवलं ना अजून, म्हणजे बनवत आहेत ते लोक.
काय बनवायचं इथं?
औंध फाउंटन.
पाणी साठवायचं आहे का?
हा फाउंटन टाईपच बनवतील काहीतरी.
हा, ह्यात पण काय तर बनवणार.
बघायचं तुला आतमध्ये काय आहे?
काय
धरलं की त्याला
दे माझ्यावर.
तुम्हाला नको. आता तळ्यावरून आम्ही घरी चाललोय आणि तुम्हाला आता महादेव मंदिर दाखवायचं आहे. तर महादेव मंदिरात जातो, बाहेरून दर्शन घेतो आता, कारण की तिकडे चाललंय मगाशी. तर हे तळ असं दिसतंय. हे महादेव मंदिर आहे रे.
हा
हा बघ गाडी आल्या.
त्याला नीट घे रे मानसी.
चला.
मार्केटमधून काय तर घ्यायला लागेल.
इथं बाई बाहेर मंदिर दाखवते की जरा. तुम्ही या मग घेऊन काहीतरी, मी जात इकडून जातो आम्ही
या मंदिरात.
मंदिरात. कशाला चिकन खाल्लंय की आता.
हे खाल्ले ना.
तर इथं महादेव मंदिर आहे.
महादेव मारेल तुला.
जय बाप्पा मोरया.
तर ह्या मंदिरात मी यायची खंडाळ्याला असताना. आता त्याला झाले आठ वर्ष झाले आता. आहे असं सगळं आहे, काय बदल झालेला नाही, आहे असं सगळं आहे. काय पाहिजे? घेतलंय की हे घेतलंय की.
बघ तुझ्याकडे.
आता मुलांना जरा खायला घ्यायला आलोय आम्ही दुकानात.
आता कोणता आहे मग तुमचं?
तुला हे दीदीला.
तर हे घर आहे आम्ही राहत होतो ते. भारी वाटतंय लय, सगळं आठवतंय. इथं झाडं लावली होती मी सगळी आणि गुलाबाची झाडं आहेत इकडं सगळी. ही झाडं अजून आहेत, आठ वर्षापासून झाडं आहेत ही.
पडायला लागलं, पडायला लागलं, पडायला लागलं.
इथं कपडे धुवायची, भांडी घासायची, ही टाकी आताच ही केलेली आहे. इथे कोणतं राहतंय आता, तरी पण आम्ही गेट उघडून आलोय आता. <laughs> आणि फणस बघा केवढे लागलेत झाडाला वर.
हा, हे बघ.
आम्ही होतो त्यावेळी झाड फक्त ह्या पत्र्याच्या लेवलनंच होतं नाही, तेवढं झाड होतं पत्र्याच्या लेवलनं, पत्रा नव्हता.
हा हा पत्रा नव्हता पहिला.
पत्रा परत घातलाय. आणि फणस किती लागलेत बघा, गच भरले झाड फणसानं. <laughs> आमचं जुनं घर.
तीस ग्रॅम आहे, पन्नास रुपये पाव किलो.
होय मग एक पॅकेट घ्या खायला.
अजून काय? ते विनायक
मी काय असलंय?
ही चिक्की लय भारी लागते खोबऱ्याची, खोबऱ्याची चिक्की आहे का?
ब्रश कुठं आहे? ब्रश.
होय, खोबऱ्याची चांगलं लागत्या.
Happy birthday.
लोणावळा चिक्की घेतल्या खायला. आणि गोल्याचं काय चाललंय बघा, गडबड किती गोल्याची.
ठीक आहे.
खायला या सगळ्यांनी. आणि आम्ही आता घरी चाललोय पुण्याला, देहूला चाललेलो आहे. आणि जेवण वगैरे झालं, मस्तपैकी जेवण केलं पूजा ताईनं. आणि आता निघालोय आम्ही. तर व्हिडिओला इथेच थांबवते मी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला पुणे सिरीज कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आता आम्ही उद्या चाललोय कासेगावला परत रिटर्न. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Bye कर.